नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही Pocono mountains मध्ये आमच्या घराजवळ पोचलो आहोत आणि जशी तुम्हाला उत्सुकता आहे की हे घर कसं असेल तशीच मला पण उत्सुकता आहे. बाहेरून हे घर असं आहे. या घराला फ्रंट यार्ड आणि बॅकयार्ड दोन्ही आहे, पण फ्रंट यार्ड अगदी एकच गाडी बसेल इतकंच आहे, पण बॅकयार्ड बऱ्यापैकी मोठं आहे. या घरामध्ये चार बेडरूम्स आणि टू पॉईंट फाईव्ह बाथरूम्स आहेत. चला आपण आता आतमध्ये जाऊयात. हा आहे फ्रंट यार्डमधनं येणारा मुख्य दरवाजा. दरवाजा उघडून आतमध्ये गेल्यानंतर हा आहे पॅसेज, की ज्याला इथे फॉयर असं म्हणतात. फॉयरपासून पुढे गेल्यानंतर लिव्हिंग रूम आहे, पण डाव्या साईडला ही लागते सगळ्यात पहिली बेडरूम, की जिथे बंक बेड वगैरे ठेवलेला आहे, वरती फॅन दिसतोय आणि ही समोर एक खिडकी आहे जिथून फ्रंट यार्डचा व्ह्यू आहे. या बेडरूमलाच लागून शेजारी एक क्लोजेट आहे. युजली अमेरिकेच्या घरांमध्ये हे क्लोजेट्स असतात, कारण थंडीचे जे काही जॅकेट्स वगैरे ठेवायला हे उपयोगी पडतात. आणि त्याच्या समोरच्या बाजूला एंट्रीवे टेबल ठेवलेलं आहे आणि वरती आरसा लावलेला आहे, तसंच एक झुंबरही वरती लावलेलं आहे. अशा काही छोट्या मोठ्या गोष्टींनी त्यांनी ही भिंत सजवलेली आहे. त्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर क्लोजेटच्या शेजारी ही पावडर रूम आहे, म्हणजे एक छोटंसं बाथरूम आहे, त्याला इथे पावडर रूम असं म्हणतात. आणि या घरामध्ये मला बऱ्यापैकी पेंटिंग्स बघायला मिळाली. ठिकठिकाणी यांनी पेंटिंग्स लावलेली आहेत. आता आपण आलो या घराच्या हॉलमध्ये. समोरच्या भिंतीवर एक फायर प्लेस आणि त्याच्यावर टी व्ही आहे आणि लिव्हिंग रूमला लागूनच इथे यांचं हे किचन आहे. किचनमध्ये एक डायनिंग टेबल आहे आणि बाकी सगळे कॅबिनेट्स वगैरे आहेत. तुम्ही जर माझे व्हिडिओज रेग्युलर बघत असाल तर मी याआधी Airbnbची घरं दाखवलेली आहेत आणि त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की इथे बेसिक जे अप्लायन्सेस असतात ते असतात. त्यामध्ये अर्थातच गॅस असतो, स्वयंपाकाला लागणारी भांडी असतात. त्यानंतर आता इथे टोस्टर दिसतोय, कॉफी मेकर दिसतोय, एअर फ्रायर दिसतोय, तसंच मायक्रोवेव्ह आहे. हे सगळं इथे उपलब्ध असतं, पण जेवण बनवून देणारा माणूस इथे नसतो, त्यामुळे सगळं आपलं आपल्यालाच करायला लागतं. असो, काही हरकत नाही. आता किचनच्या बाजूलाच ही मास्टर बेडरूम आहे की जिथे एक बेड आहे, समोर एक चेस्टर आहे, त्याच्या बाजूला एक खिडकी आहे आणि जसं मी म्हटलं की त्यांनी पेंटिंग इथे भरपूर लावलेले आहेत, तसंच बेडच्या वर पेंटिंग आहे आणि ही मास्टर बेडरूम असल्यामुळे इथे फुल बाथरूम आहे. तसंच एक चेस्टर, त्याच्यावरती टी व्ही ठेवलेला आहे, परत एक मस्त डॉगीचं पेंटिंग लावलं आहे आणि हे एक अजून एक चेस्टर इथे ठेवलेलं आहे. आता बेडरूममधनं बाहेर आल्यानंतर समोर बॅकयार्डचा रस्ता आहे जिथे कार्ला आत्ता उभी आहे. आता परत हॉलमधून ही दुसरी एक विंडो आहे आणि समोर अजून एक जे पेंटिंग लावलेलं आहे त्याच्या डाव्या साईडला ही एक बेडरूम आहे की जिथे त्यांनी परत बंक बेड ठेवलेला आहे आणि समोरच्या साईडला काही शेल्फ्स ठेवून त्याच्यावर काही डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवलेले आहेत. हा व्हिडिओ क्लिअर आलेला नाही आहे कारण या बेडरूममध्ये तसा बऱ्यापैकी अंधार आहे आणि जो लाईट आहे तोही अगदी डीम आहे. समोर हे असं क्लोजेट त्यांनी ठेवलेलं आहे. तिथून बाहेर आल्यानंतर त्याच्या शेजारी हे परत एक बाथरूम आहे जिथे शॉवर रूम आहे, टॉयलेट आहे. जसं मी मगाशी म्हटलं की हे घर four bedroom two point five bathroom आहे. याचा अर्थ म्हणजे दोन फुल बाथरूम, एक मास्टर बेडरूममधलं आणि हे एक बाथरूम आणि पावडर रूम असं मिळून टू पॉईंट फाईव्ह बाथरूम. त्यानंतर या बाथरूमच्या शेजारी ही चौथी बेडरूम आहे की जिथे त्यांनी एक बेड ठेवलेला आहे, परत चेस्टर आहे. ही पण त्या मानाने छोटी बेडरूम आहे. फक्त ह्याला जो व्ह्यू आहे तो बॅकयार्डचा व्ह्यू आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर हे सगळं एकाच मजल्यावर आहे. अमेरिकेत युज्युअली दोन मजली घरं असतात, पण हे तसं नाही आहे. आणि हे समोर आहे ते या घराचं बॅकयार्ड आहे. तर असं आहे हे घर. नवीन घर असल्यामुळे कार्ला थोडी बावचळल्यासारखी करत होती, तिला कळत नव्हतं की कुठे आलो आहे आपण. आता या घरातली एक स्पेशल गोष्ट जी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली होती की या घरात काहीतरी स्पेशल आहे, तर आता आपण बॅकयार्डमध्ये जाऊयात. हे आहे या घराचं बॅकयार्ड आणि त्यालाच लागून समोर जो दिसतोय तो आहे इथला एक मोठा तलाव की जो अगदी बॅकयार्डला लागून आहे. आणि म्हणूनच हे घर बघण्याची मला अतिशय उत्सुकता लागली होती ती याच कारणासाठी. तर हे जे बॅकयार्ड आहे तिथे वरती त्यांनी डेक केलेला आहे आणि डेकच्या शेजारी हॉट टब आहे. इथे खाली अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तुम्हाला हे घर कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आता आमची लंचची वेळ झालेली आहे आणि मी येताना पटीदारमधून हे छोले आणलेले आहेत की जे एक मिनटामध्ये बनतात. हे हल्दीरामचे आहेत आणि पहिल्यांदाच आम्ही हे ट्राय करणार आहे. तर हे दिसतात तरी छान. इथे मी लंचची तयारी करते आणि समोरचा हा व्ह्यू इतका छान दिसतोय. मुलं लगेच हॉट टबमध्ये पण गेली आणि वातावरण पण जरा थंड झालंय. तर आता मस्त गरमागरम जेवणाचं बेत आहे. मुलांचं होईपर्यंत जे सगळं सामान आणलं होतं ते सगळं लावून घेतलं आणि मग पटेलच्या पोळ्या भाजायला घेतल्या. मस्त गरमागरम पोळी आणि भाजी. आणि आईंचा उपवास आहे म्हणून त्यांना खिचडी ऑलरेडी घरनं करून आणली होती, ती परत गरम केली आणि मग समोरचा हा नजारा एन्जॉय करत मस्तपैकी सगळ्यांनी आम्ही लंच केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता मस्त बॅकयार्डमध्ये जावं आणि निवांत तलावाचं वाहणारं पाणी बघावं आणि तुम्हालाही हा तलाव दाखवावा. खूप मस्त वाटतंय, वेदर पण खूप छान आहे आणि असं मस्त संथ वाहणारं पाणी दिसतंय. तिथे कायाक पण ठेवलेले आहेत, कायाकिंग करण्याचाही आमचा प्लॅन आहे. पण आत्ता मस्त बॅकयार्डमध्ये शतपावलीचा मी आनंद घेतेय. मला बाहेर बघून कार्ला पण बाहेर आली आणि ती पण मस्त बागडत होती. खूप छान वाटतंय, पण थोडं वारं सुटलंय त्यामुळे लगेच तर कायाकिंग करता येणार नाही. तर आता मी आतमध्ये जाते आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.